दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दिनांक बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात येणार आहे.
इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness equipments आदींचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस आयोजित केलं गेलं आहे. येत्या दिनांक बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केलं असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक तर हायफाय इलेक्ट्रिकल्स आणि एम I T Vishwaprayag university हे सहप्रायोजक असून प्रदर्शनाचं उद्घाटन मंगळवारी बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते तसंच शार्प बिझनेस सिस्टीम इंडिया लिमिटेडचे बिझनेस हेड वसंत जोशी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार असल्याची माहिती इलेक्ट्रोचे चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली. सलग सात दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीस या प्रदर्शनाचं हे पंचवीसावं वर्ष असून सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून L E D fridge, side by side fridge, air conditioner, music systems, washing machine, dish T V, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, tab, iPad, telephone, mixer, food processor, आटा चक्की, एअर कूलर, वॉटर प्युरिफायर यासह विविध इक्विपमेंट्स या प्रदर्शनामध्ये उपलब्ध असतात. तरी ग्राहकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन या पत्रकार परिषदेत करण्यात आलं. या पत्रकार परिषदेत सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालाणी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष डॉक्टर सूरज रतन धूत आणि संचालक सर्वश्री यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, बसवराज नवले, रवींद्र पाचलगे आणि संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देढिया, ईश्वर मालू, केतन शहा, विपिन कुलकर्णी, सदस्य विजय टेके आणि सर्व इलेक्ट्रो समितीचे सदस्य उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.